Hello friends, मी Shounak आणि स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फायनली तो दिवस आलेला आहे ज्याची आपण आतुरतेने वर्षभर वाट बघत होतो आणि ज्या जयघोषात आपण गेल्या वर्षी म्हटलं की पुढच्या वर्षी लवकर या, तर ते वर्ष लवकर संपलेलं आहे आणि आज आम्ही जात आहोत बाप्पांना आणायला. तर आज आमच्या घरी म्हणजे आज चतुर्थी नाही आहे, चतुर्थीचा आदला दिवस आहे, तर आज आम्ही बाप्पांना आमच्या घरी घेऊन येणार आहोत. रात्रीचे वाजलेले आहेत दहा. जस्ट थोड्या वेळापूर्वीच मी मला लॉग आउट केलं आहे आणि आता आम्ही निघणार आहोत. आमच्याबरोबर वर्षाचे काका आणि तिचा कझिन पण आहे. तर मग चला, आता आम्ही तयार आहोत, आम्ही त्यांची वाट बघतोय आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत तिथे घोडबंदरलाच, आनंदनगरलाच. तिकडे बरेचसे स्टॉल्स आहेत, म्हणजे पंडाल्स आहेत, not stalls exactly, pandals आहेत. तर तिथून आम्ही गणपती आमचा बुक केला आहे, आता आम्ही तिकडे घ्यायला जात आहोत. तर मग गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मग चला निघूया. दरवर्षीप्रमाणे ऑफिस झाल्यानंतरच आम्ही गणपती आणण्यासाठी बाहेर पडलो. रात्रीचे साडेदहा पावणे अकरा झाले असावेत. आम्हाला वाटलं की आम्ही जिथे गणपती बुक केला आहे तिथे गर्दी कमी असेल, कारण काय संध्याकाळी बरीचशी पब्लिक बाप्पांना आपल्या घरी घेऊन गेले असतील. बट तिथे गेल्यानंतर आम्ही जे पाहिलं, we were totally shocked.
तो गणपती आणायला आम्ही आलेलो आहे, पण गणपती आणायला ही एवढी लाईन आहे आणि आमचा नंबर तिकडे मागे आहे. शौनक दिसत असेल तिकडे गाडीच्या मागे आमचा नंबर आहे. सो बघूया आता किती वेळ लागतो आहे गणपती घ्यायला.
संध्याकाळी जायचं नव्हतं असा प्लॅन होता, पण बाबूची काम आहेत त्याच्यामुळे ऑब्व्हियसली करायलाच लागलं.
सो ही लाईन आता पुढे सरकत सरकत आता शौनक थोडा पुढे आलेला आहे. शौनक थोडा पुढे आलेला आहेस मागणं. आतू गर्दी आहे पुढे, गर्दी आहे. सो फायनली आमचा आता नंबर येईल. हा गणपती घेतला की आमचा नंबर येणार आहे. आम्ही फायनली दुकानापर्यंत पोहोचलेलो आहोत.
आपला लास्ट इयरचा नाही आला.
गणपती बाप्पा मोरया, मोरया, गणपती बाप्पा.
तर हे आहे यावेळेला गणपतीचं डेकोरेशन दोन हजार चोवीस. बॅकड्रॉपला आम्ही दिलेला आहे. मस्त पैठणीची साडी आम्ही यावेळेला घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला मस्त मोर वगैरे आहेत पैठणीच्या साडीची जी स्पेशालिटी असते ती, आणि एकदम सिम्पल डेकोरेशन ठेवलेलं आहे. तर गेल्या वर्षी जो स्टँड होता त्याचाच वापर केला आहे, त्याच्यावर फक्त आम्ही अशी साडी वगैरे देऊन त्याला जर डेकोरेटिव्ह बनवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे जे डेकोरेशन आहे ते कंप्लीट माझ्या बहिणीने आणि वर्षा माझी वाईफ ते दोघींनी मिळूनच केलेलं आहे. तर आम्ही गणपती घेऊन आलो आणि आता सध्या आम्ही आमच्या देवघराच्या इकडे ठेवलेला आहे. तर गणपती आम्ही जेव्हा घेऊन येतो तेव्हा नेहमीच आम्ही देवघराच्या इकडे ठेवतो आणि मग सकाळी तिकडे जिथे आम्ही जसे सगळं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे तिकडे जाऊन गणपतीला बसवतो, त्याची पूजा वगैरे करतो. आणि आमच्याकडे सगळं सिम्पल असतं, म्हणजे जसं आपण देवांची पूजा करतो तसंच आम्ही बाप्पाची पूजा करतो. तर ही अशी तयारी आमची झालेली आहे. रात्रीचे दोन वाजलेले आहेत. तर मग चला आता आपण झोपायला जाऊया, कारण आज खूप दमायला झालेला आहे. तर मित्रांनो, काल रात्री झोपायला तर उशीर झाला, त्याच्यानंतर आम्ही सकाळी मग आरामातच उठलो, देवांची पूजा झाली, बाप्पाची पूजा झाली आणि आता आम्ही थोडा वेळ रिलॅक्स करतो आहे आणि त्याच्यानंतर आरती करू. आणि मग आजचा स्पेशल मेनू म्हणजेच वरण भात, उकडीचे मोदक आणि डाळिंब्यांची उसळ आणि त्याच्याबरोबर साईडला एक चटणी असणार आहे. तर त्याचं प्रिपरेशन आतमध्ये चालू आहे. माझी आई, वर्षा आणि माझी बहीण त्या सगळ्यांनी किचनचा ताबा घेतलेला आहे. आम्ही आता आरतीची तयारी करतो आहे. तत्पूर्वी आम्ही दाखवतो की आम्ही गणपतीची स्थापना केली, तिकडे डेकोरेशन वगैरे कसं केलं आणि आता गणपती कसा दिसतोय ते बघूया आपण. मग चला.
तर फायनली आरती वगैरे करून झाली आणि आता वेळ आहे ती जेवायला बसायची. मस्तपैकी मोदक वगैरे तयार आहेत. वरण भात, मोदक, चटणी हे माझा फेवरेट आहे आणि बाकीच्यांचा आहे वरण भात, मोदक, चटणी आणि डाळिंब्यांची उसळ किंवा वाल भाजी आपण जे म्हणतो. तर मग चला आता इकडे आतमध्ये चटणी बनवणं चालू आहे. एकदा ते सगळं झालं की आम्ही तुम्हाला आजचा मेनू पण दाखवतो आणि हा व्लॉग मग कन्क्लूड करू. तर मग आज संध्याकाळी आमचे काही फ्रेंड्स आहेत, त्यांचेही इन्व्हाइट्स आलेले आहेत आणि त्यांच्याकडे दीड दिवसाचा गणपती असतो, तर त्यांच्याकडे पण जायचं आहे. आमच्या सोसायटीतले काय आहेत, काही बाहेरचे आहेत, तर मग बघूया कसं काय आहे, लोकांनी कसं डेकोरेशन केलेलं आहे आणि त्यांनी आपल्या बाप्पांचं आगमन केलेलं आहे. तिकडे सगळ्यांची आता पूजा झालेली आहे. सगळ्यांकडे ना आता घरात आरत्या ऐकू येत आहेत. मग गेल्या तासभर लोकांच्या घरी आरती ऐकू येते. हा एक असा सीझन असतो ना की जेव्हा सगळे फ्रेंड्स, रिलेटिव्ज हे सगळे एकत्र येतात. दिवसभर जरी तुम्ही तुमच्या कामांमध्ये बिझी असाल ना, कितीही महिनोमहिने तुमचा कॉन्टॅक्ट नसेल, फक्त व्हॉट्सॲपवर हाय हॅलो असेल, पण गणेश उत्सव, दिवाळी, दसरा रामनवमी हे असे काही सण आहेत ना जेव्हा सगळा परिवार, सगळा गोतावळा एकत्र येतो आणि ह्याच्यातनं एक जण जरी कोणी बाहेर राहिला ना तर मग खूप फील होतं. आणि आजकालच्या कॉर्पोरेट जगमध्ये असंच चालू आहे की एक जण नेहमीच बाहेर राहतो. जर कुठे ना कुठेतरी ते फील होतं की अरे यार लहानपणी शाळेत असताना वगैरे आपण कसे सगळे एकत्र असायचो, मग मग आई वडील, काका काकू, मावशी, मामा मामी, सगळे आत्या वगैरे सगळे सगळे एकत्र असायचे. पण आजकालच्या फील्ड्समध्ये आणि आजकालच्या कामाच्या वर्क प्रोफाईलमुळे असं झालेलं आहे की कोण ना कोणतरी येत नाही, कोणाला कोणाला जमत नाही. तर अशीच एक आहे रिक्वेस्ट की बघा, जमा, सुट्ट्या जमवा आणि सुट्ट्या घ्या आणि एक दिवस का होईना पण तुम्ही सगळेच्या सगळे एकत्र हा उत्सव साजरा करा. मग गणेशोत्सव असू दे, दसरा असू दे, दिवाळी असू दे, पण एक दिवस हा साजरा झालाच पाहिजे दणक्यात, कारण शेवटी तो आपला सण आहे. जसे बाकीचे लोक आपला सण दणक्यात साजरा करतात तसा आपणही केला पाहिजे. तर मग चला आता बोलून बोलून दमलोय, भूक लागली आहे, चला जेवायला. तर मग फायनली बघा, हा आमचा छोटासा मेनू आहे आजचा. वरण भात, उकडीचा मोदक, चटणी, ते त्यांच्यासाठी आहे, अजिबात नाही आहे.
चटणी आणि डाळिंबाची उसळ जी जी शौनकच्या पानात नाही आहे.
तर मग आता
सो सुरुवात तर आपण मोदकाने करायची.
चालू कर. वर्षा मोदकाने सुरुवात करते आणि मी सुद्धा. मस्त झालेला आहे.
म्हणजे ना हे मोदक आम्ही तिघींनी मिळून केलेत, मी, माझ्या सासूबाई आणि माझी नणंद.
हम्म.
आकार जरी आम्हाला जमत नसले तरी सुंदर टेस्ट आलेली आहे.
टेस्ट एक नंबर आहे.
पण आकार पण जमतात तसे, म्हणजे आम्हाला पण अगदी आम्ही सुबक आकार नाही करू शकत, पण सुंदर टेस्ट आली. आता मी टेस्ट करणार आहे डाळिंबाची उसळ.
त्याचा रिव्ह्यू तीच देते.
हम्म. मस्त झाली आहे. जशी लग्नाच्या पंक्तीत असते ना डाळिंबाची उसळ, तशी झालेली आहे, विदाऊट कांदा लसूण
आणि हां, आता याच्यात कांदा लसूण अजिबात नसतं.
नाही आहे.
आणि नॉर्मली जी असते ना यांची, ती थोडीशी पातळ असते, आज थोडीशी घट्ट झालेली आहे ती अशी ग्रेव्ही, थिक ग्रेव्हीतली डाळिंबांची उसळ.
आणि आता वरण भाताने सुरुवात करूया.
मोदकांमध्ये ना मेन जे असतं ना वरचं कोटिंग सगळ्यात इम्पॉर्टंट असतं. हे जे कोटिंग आहे ना ते जास्त कडक राहिलं ना मग आतलं ते सारणला मजा येत नाही खायला, कारण कोटिंगच आपण चावत बसतो.
हम्म.
ज्यांचं कोटिंग परफेक्ट आहे आणि त्याचबरोबर सारण असं विरघळतं, बरोबर, तिचं लक्ष खाण्याचं सगळं.
हम्म.
तिचा मोदक नाही टाकणार आहे मी.
ॲक्च्युली वरचं कोटिंग तोंडात छान विरघळतंय आणि मग त्या आतल्या सारणाची टेस्ट येते. सो आमचा मोदक हा छान झालेला आहे. आणि डाळिंबाची उसळ आणि वरण भात हे खाण्याची काय मजा आहे ना, मस्त आहे.
आणि आपलं मस्त वरण भात, चटणी.
वा, मजा येते. आता आम्ही मस्त जेवतोय सावकाश.
तर फायनली आता आमची जेवणं वगैरे झालेली आहेत आणि आता आम्ही थोडा वेळ आराम करणार आहोत आणि मग संध्याकाळी जाऊ आम्ही सगळीकडे. ज्यांच्याकडे दीड दिवसांचे गणपती आहेत तर त्यांच्याकडे जाऊन येणार आहोत. कालपासून म्हणजे काल संध्याकाळनंतर खूप एक्साइटमेंट होती, बाप्पा घरी येणार, बाप्पा घरी येणार. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल रात्री जवळपास पन्नास मिनटं आम्ही त्या क्यूमध्ये उभे होतो आणि त्याच्यानंतरसुद्धा लोकं येत होती. माझ्या लहानपणीची एक आठवण सांगतो की आमच्या घरी जेव्हा गणपती असायचा म्हणजे डोंबिवलीला, तेव्हा माझ्या सोसायटीतले सगळे मित्र माझ्याबरोबर यायचे गणपती यायला आणि कमीत कमी एक दहा पंधरा जण आम्ही असायचो. म्हणजे माझ्या घरचा गणपती घेऊन झाला किंवा दुसऱ्याकडे जायचं, मग त्याच्या गणपती घेऊन यायचा, मग तिसऱ्याकडे जायचं आणि त्या दुकानापासून ते घरापर्यंत कंटिन्युअस गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया तो जयघोष करत करतच आम्ही यायचो. आत्ताही करतात लोकं, बट आता कसं आहे की बऱ्याचशा लोकांकडे आजकाल गाडी वगैरे आहे, बरीचशी लोकं तसंच ते करतात. मग सगळे रिलेटिव्हच गाडीत बसतात, मग ते गाडीतच गणपती बाप्पा मोरया करत करत आपल्या घरी वगैरे येतात. जे जवळपास राहणारे असतात ते लोकं पायी घेऊन जातात गणपतीला घरी, काही लोकं रिक्षातनं घेऊन जातात, ट्रकमधनं जातात, टेम्पो, असे अनेक प्रकारे गणपती बाप्पा आपल्या बरोबर जातात. पण ते वेगळी मजा असायची, चालत चालत गणपतीला घेऊन जायचं वगैरे, तो फन कुठेतरी आत्ताची मुलं बहुतेक तरी मिस करतात. कारण पूर्वीच्या वेळेला लोकं विचारते अरे किती वाजता जायचं आहे, किती वाजता जायचं आहे, तसं आता नाही आहे. म्हणजे आता अथर्व आहे की तर अथर्वचे फ्रेंड सर्कल्स असे कोणी येत नाही किंवा अथर्व कोणाबरोबर जात नाही किंवा कोणी असे विचारत नाही की अरे चल बाप्पाला आणायला जायचं, येतोस का आमच्याबरोबर. तर कुठेतरी ना तो फन जो आपल्या पिढीपर्यंतच्या लोकांनी घेतलेला आहे तो आता हळूहळू कुठेतरी तसा कमी झालेला आहे. मे बी लाईफस्टाईल्स बदलले आहेत पब्लिकचे, बट समहाऊ ना हे परत कधीतरी एकदा जगायला नक्की आवडेल. आणि एक गोष्ट जी मला सांगायची आहे ती खास करून मला जास्त खटकली ती म्हणजे आपल्या घरी तर आपल्या सर्वांचे घरचे गणपती बाप्पा आलेच, पण त्याचबरोबर अनेक मंडळांनी, मग ते मोठे मंडळ असू दे किंवा कॉलनीतली छोटी छोटी मंडळ असू दे, प्रत्येकजण काल गणपती घेऊन आले. जिथे रेकॉर्ड प्ले होत होते तिथे मला खास करून खटकलं म्हणजे ना सगळ्यात जास्त खटकलेली गोष्ट म्हणजे बाप्पांना तुम्ही घेऊन येत आहेत, ठीक आहे तुमच्याकडे ढोल ताशे नाही आहेत वगैरे, पण मग पोरी जरा जपून दांडा धर हे गाणं गणपतीसाठी का वाजवायचं आहे ह्याचं मला लॉजिक अजूनही कळलं नाही. त्या गाण्याचा आणि या गणपतीच्या सणाचा काय संबंध आहे? म्हणजे जर तुम्हाला गाणी वाजवायची आहेत ना, मग ठीक आहे ना, हिंदी पिक्चरची वाजवा, काही वाजवा, पण आपल्याकडे गणपतीवर सुद्धा बनवलेली अनेक हिंदी मराठी गाणी आहेत, ती का तुम्हाला वाजवता येत नाही? मे बी ते गाणं वाजवलं छपरीसारखा डान्स तुम्हाला करता येत नसेल. म्हणजे काही लोकं जे म्हणतात ना की हे सार्वजनिक बंद करावं, मग हे असं बघितल्यावर तरी मग वाटतं की खरंच हे असं असेल तर नको बाबा. कारण अशी अनेक मंडळं आहेत ना जे एकदम ट्रॅडिशनल पद्धतीने, म्हणजे एकदम आपल्या म्हणतात ना की कोर पद्धतीने गणपती बाप्पाला घेऊन येतात, ढोल ताशे असतात, लेझीम असतो आणि म्हणजे ना एकदम ते फेटे बिटे घालून वगैरे असे येतात, पालखीतनं वगैरे घेऊन येतात. तर मग कुठे ना कुठेतरी ना या मंडळांकडे बघितल्यावर वाटतं की हां, सार्वजनिक गणपती पाहिजेच. पण मग हे असे पोरी जरा जपून दांडा धरवर नाचणारे पब्लिकला बघून असं वाटतं की खरंच नको. तर एकच रिक्वेस्ट आहे मित्रांनो, तुम्हाला रेकॉर्ड लावायचा आहे लावा, गणपतीसमोर नाचत नाचत गणपती घेऊन यायचं घेऊन या, पण गाण्यांची सिलेक्शन ठेवा, कारण हा सण बाप्पांचा आहे, थोडा भान ठेवा या गोष्टींचा. I know तुम्हाला बहुतेक लोक मला खालती हे बघितलं बहुतेक शिव्या घालतीलच, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण मग असं कुठेतरी तुम्ही समर्थन दाखवतात की हे असंच करायला पाहिजे म्हणून आणि बाप्पांना असंच आणायला पाहिजे. तर रिक्वेस्ट आहे मित्रांनो, प्लीज उत्सवांच्या वेळेला अशी गाणी लावू नका, ही गाणी उत्सवांसाठी बनवलेलीच नाही आहेत. तर चला थांबवतो हा व्लॉग मी इकडेच. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.